2 महिने अजून या बागेला टाइम आहे. मालाची साईज खूप छान आहे, परंतु पावसाने सतत धार पाऊस आहे.
Yes sir.
खाली जर पाहिलं तर हे जमिनीमध्ये एवढी वल आहे आणि शेतकऱ्याची पराकाष्ठा आहे की ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने गाडी काढायला, कशा पद्धतीने माल आणावा ही खूप अडचणीचा भाग आहे. तर आता तुम्ही ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कशी बाग आणता आणि मार्केटिंगचा काय अनुभव घेता?
गाडी जाऊ द्या पुढे तिकडं.
मार्केटिंगचं तुमचं मार्केट तर रेट तुमचं रेट आहे, आम्ही इथं देऊ शकत नाही. इथलं रेट वेगळाच आहे आणि तुम्हाला रेट तुमचं मार्केटला जे रेट लागेल त्या रेटने आमचं गेल्या वर्षी खूप व्यवस्थित पैसा झालेला आहे, समाधान झालेलं आहे,
त्याला काय हो सर, त्याला सांगा तिकडे न्या, परत बोलावतील गाडी.
समाधान झालेलं आहे. म्हणजे आज शेतकरी इतक्या लांबून जरी आला तरी पावसातल्या संकटाला तो विसरून जातो आणि मार्केटिंगमध्ये त्याचा फायदा होतो.
समाधान झालेलं आहे. हां.
कारण आज अशा परिस्थितीत माल आणणं एवढं सोपं नाही. आज या बागेला आवर्जून भेट दिली, पण खालची जर परिस्थिती पाहिली तर निसर्गाच्या पुढे जाऊन शेती करताय.
निसर्गाला साथ देऊन शेती कर.
ठीक आहे, असं सांगली जिल्हा असेल, सगळं कर्नाटकचा भाग आहे, अशी परिस्थिती आहे, खूप पाऊस आहे आणि ह्या संकटातून आलेल्या मालाचे पैसे बनावेत एवढी माझी पण इच्छा आहे आणि सगळ्यांची इच्छा आहे. धन्यवाद.